नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की हे प्रिय आत्मा, हा संदेश फक्त तू 5 मिनिटे पूर्णपणे ऐकून घे, कारण त्यामध्ये तुझे जीवन बदलण्याची अपार शक्ती आहे. हा संदेश ऐकल्याबद्दल तुम्ही तुमच्यासाठी असलेले महत्त्वाचे विचार आणि संदेश मिळवू शकाल. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, माझं स्वामी शक्तीवर प्रेम आहे आणि विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की माझ्या बाळा, मी हे जाहीर करतो की लवकरच तुझ्या परिस्थितीत चमत्कारिक वळण येईल. आज माझे आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतील. अनपेक्षित धनाचा लाभ होईल. हे घडेल कारण तुमच्या घरी चमत्कारिक आशीर्वाद मी पाठवलेले आहेत आणि त्यासाठी तुम्ही पात्र आहात. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्हाला वाटत असलेल्या स्वामींचा आवडता आणि स्वामींना प्रिय असणारा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे, तो स्वीकारा. स्वामी म्हणतात की बाळा, ज्या काळ्या रात्री तुम्ही तुमचा वेळ घालवत आहात ते लवकरच संपणार आहे आणि तुम्हाला त्याच रात्री आनंद आणि स्फूर्ती मिळवून देत आहेत. तुमच्यासाठी आनंदाचा सूर्य येत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे नशीब लवकर बदलणार आहे. तुम्ही अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करत आहात. मी तुमच्यासाठी केलेल्या योजना ऐकल्यात आणि पाहिल्या तर तुम्ही आनंदून जाल. तुम्हाला पूर्वीप्रमाणे चांगले उत्तम आरोग्य, तुमची प्रेमळ नाती, शांती आणि आनंद तुमच्या जीवनात सर्वोत्तम स्थान देत आहे. आता घाबरू नकोस, मी तुझ्यासाठी इथे आलो आहे. माझ्या मुला, आता तू तयार हो. लवकरच तुला तुझ्या आयुष्यात आनंद मिळेल आणि तुझ्या आयुष्यातही अनपेक्षित सुधारणांचा अनुभव होईल. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कुणी तुझ्याबद्दल कितीही वाईट विचार करू दे, पण तू कधी कुणाचे वाईट करू नको, कारण कुणाला तरी दिलेला त्रास आपल्याला दुप्पट फेडावा लागतो. मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे, जे तुझ्यावर दुसरे करत आहेत तो प्रतिकार मी तुला देत आहे. पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढावून घेतले आहेस त्यातील एक कणही मला कमी करता येणार नाही. म्हणून आता तुझे कर्म सुंदर ठेव आणि वाणी स्वच्छ ठेव. फक्त बघायला मीच आहे, त्यामुळे निश्चितपणे कर्म करत राहा.
येणाऱ्या 2024मध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदाच्या शिखरावर असाल. या दरम्यान तुमच्या जीवनात अनपेक्षित सुधारणा होतील आणि मी तुमच्यासाठी केलेल्या योजनाचा तुम्ही सहज आनंद घ्याल. त्या तुमच्यासाठी अतिशय उत्साही आणि प्रेरणादायी असतील. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचाल आणि यासाठी मी तुम्हाला स्वतः मदत करत आहे. पण लक्षात ठेवा, माझे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमच्या संपूर्ण कुटुंब आणि कुटुंबातील परिवारावर आहेत. त्यामुळे मी तुझ्या भक्तीवर अत्यंत प्रसन्न झालो आहे आणि तुला संपत्ती मिळवण्याचे नवीन मार्ग सांगतो. देव म्हणतात की मी येणार आहे आणि येणारा महिना तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी खूप चांगला जाईल. या महिन्यात देव तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला काही संधी देतील ज्या तुम्हाला तुमची संपत्ती मिळवण्यास मदत करतील, ज्या की तुमच्यापासून दूर गेले आहेत त्यांनाही मिळवून देतील. स्वामी म्हणतात की देव तुमच्या सर्व दुःखाचे सुखात रूपांतर करत आहेत. तुमचे सर्व अश्रू आनंदात बदलतील. लवकरच तुम्हाला देवाने पाठवलेले दैवी संकेत प्राप्तही होतील. हे वर्ष तुमचेच असणार आहे. या वर्षात किती महिने बाकी आहेत याचा विचार करता करता या महिन्यात तुम्हाला काही संधी मिळतील ज्या तुम्हाला तुमच्या जीवनात खूप काही उंच उंचीवर नेऊन ठेवतील आणि तुमच्या जीवनात अशक्य गोष्टी शक्य करून दाखवतील. तुम्ही आत्तापर्यंत देवाकडे जे काही मागितले आहे ते सर्व काही मिळेल. तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा. देव म्हणत आहेत की मी तुम्हाला आशीर्वाद देतो. तुम्ही ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात प्रगती कराल. तिकडे तुमच्यासाठी अशा संधी असतील ज्या या अगोदर कधीही कुणाला मिळालेल्या नसतील आणि कोणी पाहिलेही नसतील. या गुणवत्तेसाठी इतर लोक तुम्हालाही चांगले ओळखतील आणि त्यांना तुमच्यासोबत काम करायला आवडेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट केलेत तुम्ही ते निश्चितपणे साध्य कराल आणि त्यासाठी तुम्ही पात्र राहाल. बाळांनो, आता घाबरू नका. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि मी तुम्हाला दाखवत असलेल्या मार्गावर चालत जा. तुमच्या जीवनातील सर्व संकटाचा नाश आजच होईल. जर तुमच्या आयुष्यात अशी कोणतीही परिस्थिती आली जी तुम्हाला पुन्हा पुन्हा मागे ढकलत असेल तर तुम्हाला त्या परिस्थितीला घाबरण्याची काहीच गरज नाही.
कारण मी तुमच्यासाठी नवीन मार्ग तयार करत आहे. त्या नव्या वाटेवर चालण्यासाठी तुम्ही थोडासा संयम ठेवायला हवा, माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी, कारण तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या योजना सर्वोत्तम आणि सर्वात महत्त्वाच्या आहेत. बाळांनो, जीवन कसे जगायचे ते मी तुम्हाला दाखवत आहे. त्या मार्गावरती चालण्यासाठी फक्त एक पाऊल तुम्ही चाला. तुमची सर्व पावले मी स्वतः चालवत आहे. तुमच्या यशासाठी मी पडद्यामागे काम करत आहे आणि तुम्हाला या प्रवासात आवश्यक असलेली प्रत्येक संसाधनेही पुरवत आहे. तेव्हा नेहमी माझ्यासोबत राहण्यासाठी देव माझा साथीदार आहे असे टाईप करा. माझ्या मुला, तुला तुझ्या आयुष्यात जर प्रगती साधायची असेल तर तुझ्या आयुष्यातून तू लोभ कायमचा काढून टाक. नेहमी लक्षात ठेवा, लोकांनी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीवर जोडले तरी तुमचा देव तुम्हाला कधीच एकटे सोडत नाही. तुम्हाला संकटात कधीही एकटे पाडणार नाहीत. तो तुम्हाला प्रत्येक वाईट परिस्थितीत आणि प्रत्येक चांगल्या परिस्थितीत साथ देतो. जर कोणी तुम्हाला इजा करण्याचा प्रयत्न करला तर मी त्या व्यक्तीचा हेतू आणि मूळ समूळ नष्ट करेन. ज्याने तुम्हाला दुखवण्याचा प्रयत्न केला आहे त्याला नेहमीच मी शिक्षा देत आहे, परंतु तुम्ही कधीही स्वतः त्यांना शिक्षा देण्यासाठी पुढे जाऊ नका. अभिनंदन, लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात एक वेगळा वेळ आणि अनुभव अनुभवत आहात, जी तुम्हाला विपुलता, प्रेम, यश, आनंद आणि समृद्धी देईल. तेव्हा तुमचेही स्वामींवर प्रेम असेल तर होय स्वामी आई, माझे तुमच्यावरती प्रेम आहे अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.